नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मुंबई येथील राजभवन या परिसरामध्ये आहोत आणि या प- राजभवनमध्ये अ, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुपूर्त केला आहे. राज्यपाल यांच्या हस्ते हातामध्ये सुपूर्त केला आहे. अ, ब- कार्यवा काळजीवाहू सरकार म्हणून आता हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री का जरी सरकार पाहणार असले तरी लवकरात लवकर नवीन सरकारचं स्थापन होणार आहे. मात्र जर पाहायला गेला तर या ठिकाणी घडामोडी अतिशय जलद जलद गतीने घडतायत. राज्याचा मुख्यमंत्री कोण असावा यावरती सर संपूर्ण रा- आता का- चर्चा सुरू आहेत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावेत अशी या ठिकाणी शिवसैनिकांची मागणी होते. तर दुसरीकडून अ, राज्याचे मुख्यमंत्र्याची पदाची धुरा ही श- अ, अ, देवेंद्र फडणवीस यांच्या हातात जावी अशी ब- भाजपामधून का- मागणी होते. त्यामुळे आता याचा निर्णय म- म- वरिष्ठच घेतील, म- म्हणजेच दिल्लीमधून होईल असं म्हटलं जातं आहे. मात्र ल ल जरी का काळजीवाहक सरकार असलं तरी एक ते दोन दिवसातच या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम होईल आणि नवीन सरकारची स्थापना होईल. मात्र या सरकारमध्ये प्रथमतः अ, वीस म- आमदार आपली शपथविधी घेतील. त्यामध्ये मुख्यमंत्री आणि म- मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पक्ष यांच्या शिवसेनेचे सहा, तर राष्ट्रवादी पक्षाचे चार आणि बी जे पीचे दहा अशा पद्धतीचं या ठिकाणी शपथविधी प्रथमतः पार पडेल असं म्हटलं जातं आहे. त्यामुळे आता जरी मुख्यमंत्र्यांनी अ, ब- म- म- मंत्री मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला असला तरी देखील का कार्य काळजीवाहू म- म्हणून त्यांच्याकडेच आता ह्या राज्याची धुरा असणार आहे. त्यामुळं नक्कीच आपण पाहू पाहूया की या ठिकाणी न- क- कधीपर्यंत हे सरकार स्थापन होतं आहे. Suresh Shinde, Tej Marathi news, Mumbai, Malabar Hill.
इस वक्त बाहर निकल रहे हैं. सर, आपने इस्तीफा दे दिया. शिंदे सर, इस्तीफा दे दिया सर.